शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसंपदः. शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसंपदः. शत्रुबुद्धि विनाशाय दीपज्योतिर्नमोस्तुते, दीपज्योतिर्नमोस्तुते. शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसंपदः. शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसंपदः. दीपज्योति परब्रह्म दीपज्योति जनार्दन, दीपज्योति परब्रह्म दीपज्योति जनार्दन. दीपो हरतु मे पापं संध्यादीप नमोस्तुते. दीपो हरतु मे पापं संध्या.
दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजन या ठिकाणी संपन्न होत आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या.
पुरपालकाय सुवर्णवर्णाय सुखात्मकाय सुधीशवंदाय सुभावनाय श्री सिद्धरामाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय.
आजच्या आपल्या श्री Siddheshwar balmandir prathamik शाळेच्या वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभाचे अध्यक्ष माननीय श्री धर्मराज काडादी साहेब, व्यासपीठावरील इतर मान मान्यवर माननीय प्राध्यापक श्री गंगाधर कुमठेकर सर, श्री गुरुराज माळगे सर, माननीय श्री कळके सर, माननीय श्री डॉक्टर येळीकर सर, उपाध्यक्ष श्री सदानंद वटकर सर आणि मुख्याध्यापिका श्रीमती गीता चिकमनी मॅडम व उपस्थित सर्व पालक आणि माझे आवडते विद्यार्थी वर्ग. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला माझे शाळेतले सोनेरी दिवस आठवत आहेत. मी या शाळेचा विद्यार्थी एकोणीसशे एकोणनव्वद ते एकोणीसशे त्र्याण्णव या काळात होतो. त्यावेळी शाळा एक लहान इमारत होती. ग्राउंड फ्लोअर आणि फर्स्ट फ्लोअर एवढी शाळा होती. पण आज ही शाळेची भव्य इमारत पाहून खरंच खूप आनंद आणि समाधान वाटले. आपल्या श्री सिद्धेश्वर प्राथमिक शाळेतच आमच्या आजच्या भविताचा भवितव्याचा पाया रचला गेला. इथल्या शिक्षकांनी दिलेल्या संस्कारयुक्त शिक्षणामुळेच मी आज जो आहे त्या पदापर्यंत पोहोचू शकलो, असे आज मला अभिमानाने सांगावेसे वाटते. विशेष म्हणजे आमच्या वेळेस संगणक, मोबाईल अशी इलेक्ट्रॉनिक साधने नव्हती. त्यामुळे अभ्यास आणि मैदानी खेळ या दोन्हीकडे पुरेसा वेळ देता येत होता.
त्या अनुषंगाने मला आज माझ्या बालमित्रांना आवर्जून सांगावेसे वाटते, तुम्ही मोबाईल वगैरे इलेक्ट्रॉनिक माध्यमातून अडकून न बसता अभ्यासाकडे जास्त लक्ष दिले पाहिजे. उच्च शिक्षण घेऊन आवडीच्या क्षेत्रात पारंगत झाले पाहिजे. सर्वांशी संवाद साधा, अभ्यासाच्या संदर्भात चर्चा करा, त्याचबरोबर मैदानी खेळांमध्ये स्वारस्य ठेवा. आवडीचे छंद जसे गायन, नर्तन किंवा चित्रकला, क्रिकेट, बॅडमिंटन हे जोपासा. त्यामुळे आपले मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य दोन्ही चांगले राहते. त्याचबरोबर पालकवृद्धांनाही मला सांगावेसे वाटते की आजच्या वेगवान युगात आपल्या पाल्यासाठी आवर्जून वेळ काढा, त्याच्याशी बोला, संवाद हा पाहिजेच. त्यांचा अभ्यास व अभ्यासाव्यतिरिक्त इतर छंद याबाबत जाणून घ्या आणि त्यांच्या अडचणी दूर करण्याचा प्रयत्न करा. त्यांच्यावर खूप अपेक्षांचे ओझे न लादता त्यांच्या कुवतीप्रमाणे आणि आवडीप्रमाणे त्यांना विषय निवडू द्या. यापुढे मी फारसा वेळ न घेता मला माझ्या शाळेत प्रमुख पाहुणा म्हणून आमंत्रित करून मला माझे विचार व्यक्त करण्याची संधी दिल्याबद्दल मी कार्यक्रमाच्या संयोजकांचे आभार मानतो. धन्यवाद.
प्राथमिक शाळेचा हिरक महोत्सव, या हिरक महोत्सवाच्या निमित्तानं जो ह्या वर्षीचं गॅदरिंग आपण या ठिकाणी करतोय, स्नेहसंमेलन जो करतोय, त्याचे या ठिकाणी असलेले आपलेच आपल्या शाळेचे एकोणीसशे एकोणनव्वद ते त्र्याण्णवच्या काळातले विद्यार्थी सन्माननीय डॉक्टर लोणीकर, व्यासपीठावर असलेले आमचे सर्व सहकारी विश्वस्त, पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष, या बालक मंदिरच्या मुख्याध्यापिका चिकमनी मॅडम.
या श्रीकृष्णाच्या जीवनचरित्राचे जे अनेक टप्पे आणि पैलू आहेत, त्यातील एक महत्त्वपूर्ण टप्पा म्हणजे त्याचे बालपण, ज्याला आपण कृष्णलीला म्हणून ओळखतो.
कृष्णलीला करताना कृष्ण थकायचा नाही किंवा दमायचा नाही, तरी यशोदा व साऱ्या गोपी मात्र त्याला निजवण्याचा प्रयत्न करायचा. तो झोपावा म्हणून विनवणी करायच्या.
असं असलं तरी सुद्धा या नटखट सुकुमार बालिश कन्हैयाला झोपण्याची विनंती करत आहेत आमचे हे गोप आणि गोपिका.
बडा नटखट है किशन कन्हैया का करे यशोदा मैया.
आपणासमोर इयत्ता पाचवीचे विद्यार्थी सादर करीत आहेत कान्हा सो जा जरा.
मोरे बंसी बजैया नंदलाला कन्हैया, मोरे बंसी बजैया नंदलाला कन्हैया, मोरे बंसी बजैया नंदलाला कन्हैया, मोहे मोहे ऐसे नहीं छेड़ो सावरे, सुन सुन मासे नहीं खेलो दावरे, जाके यशोदा से कह दूंगी रे कान्हा सो जा जरा, ओ कान्हा सो जा जरा, लुक छुप के तकियो ना मोहे कान्हा सो जा जरा, ओ कान्हा सो जा जरा, नैना के ना छोना मोहे कान्हा सो जा जरा, ओ कान्हा सो जा जरा, कान्हा सो जा जरा, ओ कान्हा सो जा जरा।
गोपियों के पीछे फिर तो निस दिन पग थक गए पाँव तेरे। सांस जरा ले ले, रुक जा कान्हा थम जा, मान भी जा पगले।
कल भी होंगे ये रंगरलियां, कल फिर आना और छलियां, डूबा ये दिन चल सो जा, कान्हा सो जा जरा, ओ कान्हा सो जा जरा, कान्हा सो जा जरा, ओ कान्हा सो जा जरा।
सुनी जो तेरी मुरली, चल रे चल रे चल रे पिया मोरे वो जुल्मी. गाऊं तेरे गीत, ले मैं तेरी हो गई, चढ़ गई तेरी प्रीत में.
यूं मत मारे गई मोरे कैसे, छोड़ा बेल के आके तुझे ऐसे, है ये सारा दोष मेरा. कान्हा सो जा जरा,
कान्हा सो जा जरा,
कान्हा सो जा जरा,
कान्हा सो जा जरा. मोरे बंसी बजरिया, नंदलाला कन्हैया, मोरे बंसी बजरिया, नंदलाला कन्हैया, मदना मधुसूदना मनोहरा मनमोहना, मदना मधुसूदना मनोहरा मनमोहना.
कान्हा.